नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे. आपल्याला आपण आता चार दिवस झालं बँगलोरमध्ये होतो आणि आज आपल्याला फायनल लोडिंग भेटली मुंबई न्हावाशेवा जे एन पी टी. आता जे एन पी टीचा आपला माल भरायला आलोय आपण. तर बघा, आता या लोकेशनला आपण अं, गाडी भरायला आलोय. तोपर्यंत आपल्याला इथं महाराष्ट्रीयन वडा आणि भजी वगैरे असं भेटलं, तर आपण भजी खाल्ली आणि अं, म्हटलं थोडा जरा पेटपूजा झाली म्हणजे बरं वाटतं जरा ना. आणि आता हे गारमेंटचा माल भरतायत. हा गारमेंटचा माल जाणार आहे, कपडे आहेत म्हणजे शर्ट, लेडीज, जेंट्स हे दोन्ही आहेत. आणि आता हा माल जाणार आहे बघा सर्व यू एससाठी. तर हा एक्सपोर्टचा माल आहे, तो आपण आता लोडिंग करायचा आज आलो. आता इथं लोडिंग करू, मग आपल्याला निघाव आपल्या लाईनीला. हे पण अं, जे व्यक्ती आहे तो पण बोलला, मी मुंबईला राहिलोय कुर्ल्यामध्ये. म्हटलं चांगली गोष्ट आहे, माझ्या घराच्या बाजूलाच म्हटलं राहिलाय, भेटू. आणि बँगलोरमध्ये तुम्ही रस्ता, कर्नाटक मधले रस्ते बघा एकदम टॉपचे, आणि आपल्या महाराष्ट्रातले रस्ते बघा कुठं हे करून ठेवताय. आहे बघा मुंबई आणि पुणा बोर्ड बघू शकता तुम्ही. पुणे आहे आठशे चोवीस किलोमीटर इथनं आणि तिथनं दीडशे किलोमीटर आपलं मुंबई. बघू आता आपण कधी पोचतोय. प- एक एक्सपोर्टचा माल असल्यामुळे ते परवा दिवशी आपल्याला खाली करायचंय. उद्या संध्याकाळपर्यंत आपण पोचू. गाडी कशी दिसते महिना मग कडक. वा, त्यांची महिना जगदंबा भेट झालेले एकदम मस्त पैकी कडक. माझ्या टोल नाक्याला आता इथं आपण थांबणार आहोत चाय पाण्यासाठी. आपले मित्र पण येत आहेत, मस्तपैकी गाडी घेऊ, मग पुढच्या प्रवासाला लागू आपण, कारण आपल्याला अजून जेवायचं पण आहे. तर मित्रांनो, आपण थांबलोय आता शिराच्या टोल नाक्यावर आणि आपली महिना बघा महाराज आणि जगदंब कसे आहे मग त्यात खुळा कडक मध्ये गाडी बनवले जबरदस्त. आता बघा हे चहाचं दुकान, मस्त पैकी आपण चहा घेतोय आता. मित्रांनो, आपण आलोय बघा आता चित्रदुर्गेला. तर तुम्हाला एक दाखवतो, हे बघा अख्ख्या पूर्ण रानात लाइटिंगच लाइटिंग. आता हे तुम्हीच सांगा नक्की कशासाठी केली असेल, कशाचं शेत असेल, तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आता आपण आलोय हॉटस्पॉटच्या टोल नाक्यावर. तर एक गोष्ट मला बोलायची होती. तर हा जो टोल नाका आहे, ह्या टोल नाक्यापासून दुसरा टोल नाका आहे लगेच पाच किलोमीटरवरती, पाच नाही दोन ते तीन किलोमीटरवरती टोल नाका असेल. आणि ह्याच्या आधीचा पण टोल नाका आहे तो पण आहे एक तीस किलोमीटरवरती. तर आपले वाहतूक मंत्री, परिवहन मंत्री हे सांगतात की जे साठ किलोमीटरच्या आतमध्ये जे टोल नाके येतात हे अनलिगल आहेत. हे त्यांचं स्टेटमेंट आहे, हे सर्वांना ऐकूनच असाल. पण आता हा टोल नाका आणि पुढचा टोल नाका ह्यांचं डिस्टन्स आहे फक्त दोन ते तीन किलोमीटरचं, जास्तीत जास्त पाच किलोमीटर. तर हा टोल नाका लिगल कसा असू शकतो? त्यांचे तर आदेश आहेत की जे पण टोल नाके आहेत साठ किलोमीटरच्या आतमध्ये ते बंद करायचे. मग हे टोल नाके अजून चालू का? जर पाच किलोमीटरचं डिस्टन्स पण नाहीये तर डबल डबल टोल का लागू शकतो? तर मित्रांनो, हा बघा दुसरा वाला टोल नाका. याचा अंतर डिस्टन्स बघितलं तर तुम्ही ब- तीन चार किलोमीटरच आहे बघा. आता हा टोल नाका गेला आणि दुसरा लगेच लागला. आता तुम्हीच सांगा हा कसा लिगल असू शकेल? म्हणजे तीन ते चार किलोमीटर मध्ये जर दुसरा टोल नाका लागत असेल तर म्हणजे कोणत्या हिशोबाने हा टोल नाका बनवला असेल बघा. आणि यांचं रेट पण बघा, म्हणजे जसा काय साठ किलोमीटर चालून आलेलो आहे. अरे वा, ही कोणती थीम आहे हे पण तुम्ही नक्कीच सांगा कमेंटमध्ये. हे बघा, आता हा पण टोल नाका लागणार आपल्याला. बघा हे आर टी ओ, मोठ्या गाड्या कशा थांबवलेत आणि प्रत्येकानं एंट्री घ्यायचं काम चालू आहे. हे रात्रीचं सर्रास चालू असतं. रात्रीचं काय इथे दिवसाचं पण चालू असतं. आपल्याला तर त्रास देत नाहीत, कारण छोटी गाड्या असल्यामुळे आणि कंटेनर असल्यामुळे आपल्याला काही त्रास दिलेला नाहीये. पण हे कुठंतरी बंद झालं पाहिजे.
अहो आम्ही पण दिवस रात्र कष्ट करून दोन पैसे कमवत असतो आणि त्यावर तुम्ही येऊन डल्ला मारायचा, हे कितपत योग्य आहे? अहो ते तरी तुम्हाला आनंदाने सुखाने देत असतील का? हा, मग विचार करा तुम्ही, जे रात्रंदिवस मेहनत करून गाडी चालवून काबाड कष्ट करून दोन पैसे कमवतात आणि इथे उभे राहून तुम्ही त्यांच्याकडून पैसे घेणार, हे कितपत योग्य वाटतं? आता हॉस्पिटलचा टोल नाका क्रॉस करून आलेलो, पुढे झोपलो होतो. झोपल्यानंतर आल्यानंतर हे बघा पुढे दिसला नजारा बघा, फुल नुसता बकऱ्यांचा हे लागलाय बघा, बकरी कोंबडी ह्याचा सगळं नुसता बाजार लागलेला आहे. केवढा मोठा बाजार तुम्ही बघू शकता हे बघा. आणि मेन हायवेला, नॅशनल हायवेला हा बाजार लागलेला आहे. ही गाडी आता माझी फास्टॅग आहे, ते बोलतात ब्लॅक लिस्ट आहे. माझ्या गाडीमध्ये एट सेव्हन्टी एट रुपीज आहेत आणि हे बोलतात ब्लॅक लिस्ट आहे. हे बोलतायत आता नवीन फास्टॅग बनवा, त्याशिवाय जायचं नाही इथून. ठीक आहे. आणि हा फास्टॅग माझा रीड आहे. आता मी बँगलोरवरून आलोय, बघू आता यांचं काय बोलतात आता. हे कर्नाटकमध्ये असा त्रास देतात बघा. आता माझ्या फास्टॅगमध्ये बॅलन्स आहे तर ते बोलतात बॅलन्स नाहीये. ठीक है,
ಎರಡು ಮೂರು ಮೂರು ಟ್ಯಾಗ್ ಮಾಡಿರ್ತಾರ, ಮತ್ತೆ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಆಗ್ತಾವ. I D F C का स्टिकर लगा है इसके ऊपर. एयरटेल का रीड हो रहा है यहाँ.
एयरटेल का ये प्रॉब्लम हुआ है, ये बंद हुआ है, ये बंद हुआ है, वो बार बार हो रहा है, इसको निकाल भी दिया है तो भी हो रहा है वो.
ಜಾಮ್ ತೆಗಿಲ್ಲ ಅಣ್ಣ ಇದು ಇಲ್ಲ. ಏನು ಕಂಟಿನ್ಯೂಸ್ ಫಾಸ್ಟ್ಯಾಗ್ ರೀಡ್ ಆಗಿ ಗೊತ್ತಾ, ಇದು ಏರ್ಟೆಲ್ ನಿಂದ ಟ್ಯಾಗ್ ಕ್ಲೋಸ್ ಆಗೈತೆ ಇಲ್ಲಿ. ಏನು I D F C tag active ಐತಿ.
कैसे हुआ?
तुम्हारा दो टैग लगा के बैठा है, दो दो टैग दो दो टैग लगा लगा के बैठा है.
अरे तो देखिए दो है तो वो डबल करने के लिए तुमको बोला ना मैंने.
एन एच I से पता है ना तुमको, दो दो टैग लगाना ही बंद नहीं भाई.
क्या? अरे वो बंद हुआ है, वो निकाला हुआ है.
और दो चार लगा ले तो वो वो ये नहीं, वो वो नहीं, वो नहीं सुनने का, ठीक है.
हाँ ऐसे अरे तो ये गन दिया है तुम लोग को मारने के लिए ना, गन लोग तुमको तुम गन दिया हुआ है ना, अगर ये निकाला हुआ है तो भी रीड हो रहा है तो मेरा गलती है क्या बताओ मेरे को?
एक लगा तेरे पास गन दिया है, गन रीड होना रीड होना है, पता है ना तुमको.
हाँ हाँ तो ऑटोमेटिक ही है ना, ऑटोमेटिक नहीं वो.
ऑटोमेटिक रीड हो, फास्टैग किस लिए दिया? ऑटोमेटिक रीड होना है. तू गलत लगा के तू घूम रहे, ठीक है.
हाँ
तेरे पास अकेले नहीं है वीडियो, हमारे पास भी रखा है.
हाँ ठीक है ठीक है ठीक है, मैं एन एच I को टैग कर देगा, देख लेना फिर. हाँ एन एच I को टैग कर देगा, ज्यादा मत बकवास करना.
ही बघा यांची दादागिरी. आणि काय बोलतात, त्यांचा प्रॉब्लेम आणि दुसऱ्याला शिकवतात ज्ञान. तर मित्रांनो, आता आपण आलोय नागर हल्ला टोल नाका. तुम्हाला सर्व आज टोल नाके दाखवतोय बघा, कुठे किती टोल नाके लागतात. हा नागर हल्ल्याचा टोल नाका आहे. आता बघूया इथं काय प्रॉब्लेम येतोय का आपल्याला. हा रीड करतायत, झाला इथं रीड परफेक्टली.
लागला बोलायला सकाळची सोऱ्यानं चालतंय, चालताना हिची कंबार हलतय. नागिनी वाणी अंग हे डुलतय, नागिनी वाणी अंग हे डुलतय, पोरांच्या तोंडाची पाणी हे गळतय, हे गळतय. जैसा चंद्राचा तुकडा, येता गोरा गोरा मुखडा, जैसा चंद्राचा तुकडा, येता गोरा गोरा मुखडा, या या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या जमाना नखरा.
तर मित्रांनो बघा, आपला व्हिडिओ किती व्हायरल गेलाय. आपण जो व्हिडिओ टाकला होता मागच्या वेळेस, रस्ता कसा होता, आता पूर्ण म्हणजे एक लेवलला आणलेलं आहे, जिथून गाड्या तरी कमीत कमी पास होऊ शकतात. म्हणजे कामाची पद्धत बघितली का, म्हणजे त्यांनी मुरुम वगैरे टाकून एकदम लेवलला आणलंय, म्हणजे जिथं गाड्या तरी स्लिप होऊ शकत नाहीयेत. आणि पाऊस, आता पाऊस पडून सुद्धा हे बघा ओलावा आहे, पण आता तो राहत नाहीये, कारण मुरुमामुळे तो निघून जातोय. बघा, म्हणजे व्हिडिओ बनवण्याचा फायदा पण झालेला आहे. म्हणजे आपला व्हिडिओ बघतायत वाटतं, कर्नाटकमध्ये सुद्धा बघतात विजापूरचा रस्ता आहे तो. तर मित्रांनो, आता आपण आलोय बघा सांगली जिल्ह्यामध्ये जत या गावामध्ये, आणि हे जतचं आहे बस डेपो, एस टी महामंडळ, आपले लाल परीचा डेपो. आणि आपण आता जत्या जत सिटीमध्ये सिटीमध्ये आणि आता जत सिटीमधून आपण पुढे जाणार आहोत नागज घाटातून विट्या मार्गे सातारा, साताऱ्यावरून आपण जाणार आहोत मुंबईसाठी. जो जे एन पी टीचा आपला माल आहे तो खाली करायसाठी. तर आता आपण आहोत जतमध्ये, आणि बघा ही कशी गजबजलेली एकदम सिटी आहे. म्हणजे गावाला पण बघा ना तुम्ही, मुंबई पुण्यासारखंच स्वरूप आलेलं आहे आता. तर मित्रांनो, हा नजारा कसा वाटतो तुम्ही सांगा.
आपलं महाराष्ट्रातलं सौंदर्य, गावचा आनंदच वेगळा आहे आणि सिटीतला वेगळाच, म्हणजे विषयच खतरनाक हो. कसं आहे, थंडगार वातावरण आहे बघा, एकदम मजा आली. तर मित्रांनो, आपण आता आलोय बघा विट्यामध्ये, सांगली जिल्हा विटा. आता विट्यामध्ये आलोय. कसं आहे आता सगळ्या बघा मुंबईला ट्रॅव्हल्स निघालेत. मुंबई पुन्हा फुल गर्दी, दिवाळी संपून सगळे मुंबई पुण्यासाठी आता निघालेले आहेत. सुट्ट्या सर्वांच्या संपलेल्या आहेत, त्यामुळे ट्रॅव्हल्सला पण भरपूर गर्दी आहे बघा. मस्त सिटी आहे विटा पण, खूप मोठी सिटी आहे ही पण, जबरदस्त. आणि हा विट्याचा मेन सर्कल, आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करू आणि इथून निघू. छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराजांना केला मुजरा. समोरने एक मंजुळा ज्ञानेश्वर माऊली आलेली आहे, त्यांना दिव्या निरोप आणि आपण जाऊया आपल्या मार्गाने. तर मित्रांनो, आता आपण आलोय महाराष्ट्रामध्ये आणि हे आहे रहिमतपूर गाव. आपण औंधमधून पुसेसावळी, विटा, पुसेसावळी, औंध आणि आता आपण आलोय रहिमतपूर. हे बघा, आता त्यांचं पूर्ण नावच बरोबर तर बॅनर लावून टाकलेत, त्यामुळं काय हे नाव दिसू शकेल नाही. आवाज दिसलं का आपलं रहिमतपूर? आता रहिमतपूर आपण मधून आपण क्रॉस करतोय डायरेक्ट सातारा. केली की मग बाबाने एंट्री साताऱ्यात, राजधानी सातारा. कसं आहे आर्मी लवर भाऊ? आता सातारा टोल नाका, आणेवाडी टोल नाक्याला आलेलो आहे आता आपण.
तर मित्रांनो, आता आपण पोचलोय रावेतला पुण्यामध्ये. इथून पुढे आता आपल्याला एक्सप्रेसनं आज आपण जाणार नाही, आपण आता जाणार आहोत आज जुन्या रस्त्यानं. काय दोन रुपये वाचतील आपले तेवढेच म्हणलं. पण आता लय कंटाळा आला. गाडी बँगलोरपासून नॉनस्टॉप मारली, ते आपण डायरेक्ट आता पुण्याला पोचलेलो आहे. पण ही बघा आपली राणी, आपली लक्ष्मी, ती म्हणते मालक तुम्ही थकला पण मी थकणार नाही, तुम्ही चालत राहा, मी तुमच्या सोबत आहे. तुम्ही फक्त चांगल्या मनाने काम करताय तेच माझ्यासाठी खूप आहे. तुम्ही मेहनत करत राहा, त्याच्यासोबत मी तुम्हाला यश देईन, तुमच्यासोबत मी कायमस्वरूपी आहे. हीच माझी ती लक्ष्मी जी माझ्या वाईट वेळेत कायम सोबत होती आणि आत्ताच्या ह्या चांगल्या वेळेत पण ती माझ्या सोबत आहे. केला की मग वाघाने लोणावळ्याचा टोल नाका क्रॉस. कसा कडक मध्ये रो बाबा. आणि बघा सगळी चहा प्यायला सकाळी सकाळी झोप येत असती, आता सगळी चहा प्यायला थांबली ती. लागलं की लोणावळ्याच्या एंट्रीला बघा. तर आलं की मग आपण रो बाबा कसं लोणावळा सिटीत कसे सगळे चिक्याचीच दुकानं, चिक्या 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 नुसत्या चिक्या. आहा, कशा आहे त्या मग चिक्या. आणि दिवसाच इथं पाय ठेवायचा जागा नुसती. रात्री बघा कसं आहे, खाली नुसतं पळव की दरकी पळव दरकी पळव. पण आलं की मग आपण लोणावळ्याचा फेमस आणि मोस्ट डेंजरस हा बंगला. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा या बंगल्याचं नाव काय आणि कशासाठी हा डेंजरस आहे. हा बघा एक्सप्रेस वे वरनं गेलाय, तरी आपण म्हणजे आपल्या वरनं गेलाय बर का. अरे बघा तरी आपली गाडी सुरक्षित आहे बर का.
आपली गाडी लय वजन घेती, नाद करायचं नाही. लावली गाडी खाली करायला. गाडी खाली होते, लेबर पण आलेले आहेत आणि एजंट आहेत. हे बघा, सर्व एक्सपोर्टचा माल पडलेला आहे. हा एक्सपोर्ट मटेरियल आहे. आणि हे बघा कंटेनर, सर्व मोठमोठे कंटेनर सर्व एक्सपोर्ट होणार. आणि हे बघा काय, आहा, पट्ट्या काय करतोय बघा. आ नाद थोडा घेतोय उचलून बघ बाहेर लगेच. आणि चल त्यातलं काढून चल निघाला. मित्रांनो बघा कसं उचललंय हत्यार. आहा, नाद खोळा, चाललाय एक्सपोर्टला माल. हा हा, अरे पडल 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 पडल, नाही पडणार शेत. एवढं हलकं वाटलं वय. आ, रोजचा खेळ आहे, असल्या खेळण्यावर रोज खेळतो म्हणा, नाद करायचा नाही.